हिवाळ्यामध्ये आपली स्किन, हेअर किंवा बॉडी खूप जास्त डल, ड्राय आणि डिहायड्रेट होते आणि त्याचमुळे हिवाळ्यामध्ये आपण जास्त काळजी घ्यायची असते. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुमच्याशी थंडीत आपल्या शरीराची, केसांची कशी काळजी घ्यायची याबद्दलच्या काही टिप्स शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्या नंबरची टीप ती म्हणजे हेअर ऑइलिंग ऑर कंडिशनिंग. आपले केस हे आपल्या चेहऱ्याचं सौंदर्य जास्त वाढवतात आणि ते जर चांगले असतील तर आपसुकच आपण छान दिसतो आणि आपला चेहरा खुलून दिसतो. त्यामुळे ते स्वच्छ, शायनी असले तर कधीही चांगले आणि त्याचीच काळजी आपल्याला हिवाळ्यामध्ये घ्यायची असते, कारण हिवाळ्यात आपल्या केसांचं मॉइश्चर लेवल कमी होतं, त्यामुळे नॅचरल ऑइलही कमी होतं आणि त्यामुळे स्काल्प ड्राय होतो आणि स्काल्प ड्राय झाला की डॅन्ड्रफ वाढतो, हेअर फ्रीझी होतात आणि शायनी दिसत नाही. त्यामुळे केसांना वरचेवर तेल लावणं किंवा कंडिशन करणं खूप महत्त्वाचं असतं. केसांना आता मी हेअर ऑइल करते आहे, पण कंडिशन जो प्रकार आहे तो जरा वेगळा पार्ट आहे, त्याबद्दल मी कधीतरी सविस्तर तुमच्याशी नक्की शेअर करेल. कंडिशनमध्ये हेअर स्पा, त्यानंतर घरगुतीही बरेच असे उपाय आहे, ते मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर आता मी केसांना हेअर ऑइल लावलं आहे आणि त्यात मी विटामिन ई कॅप्सूल घातली आहे. कधीही तेल लावताना विटामिन ई कॅप्सूल घालून लावा, त्यामुळे बरेचसे फायदे होतात. म्हणजे हेअर ब्रेकेज आहे ते रिड्यूस होतं, केसांना शाईन येते आणि केस डॅमेज होण्यापासून प्रोटेक्ट करतात. तर हेअर ऑइल आठवड्यातनं दोन वेळा तरी झालंच पाहिजे. तर थोडक्यात आज मी तुमच्याशी माझा वीकली बॉडी केअर मेंटेनन्सच शेअर करणार आहे. जे मी प्रत्येक आठवड्याला करत असते ते मी आज तुमच्याशी या टिप्स थ्रू शेअर करते आहे. तर दुसऱ्या नंबरची टिप आहे ती म्हणजे clean eyebrows and upper lip. जर आठवड्याला आपण आयब्रोज आणि अप्पर लिप क्लीन केल्या तर त्या फार वाढतील नाही, कारण वाढलेल्या आयब्रोज, अप्पर लिप छान दिसत नाही आणि त्यामुळे चेहरा खुलून दिसत नाही. तर प्रत्येक वेळी पार्लरमध्ये जायची गरज नाही आहे. प्रत्येक आठवड्याला जर तुम्ही आयब्रोज आणि अप्पर लिप केलं तर पार्लरमध्ये अजिबात जायची गरज पडणार नाही. इमर्जन्सीमध्ये मी रेझर यूज करत असते, अगदीच वेळ नाही आहे किंवा अर्जंट कुठेतरी जायचं असेल तरच मी ते यूज करते, अदरवाईज मी थ्रेडचा उपयोग करून अप्पर लिप आणि फोरहेड करत असते. तर अगदी इझिली होतं, नक्की ट्राय करा.
त्यानंतरची तिसरी स्टेप आणि खूप महत्त्वाची स्टेप आहे, ती आपण हिवाळ्यात नक्की करायला पाहिजे, ती म्हणजे एक्सफोलिएट the skin. आता एक्सफोलिएट म्हणजे काय, तर एक्सफोलिएशन म्हणजे डेड स्किन सेल असतात ते रिमूव्ह होतात आणि त्या जागी नवीन स्की सेल्स येतात आणि नवीन सेल्समुळे स्किन एकदम फ्रेश दिसते, स्मूथ होते, टवटवीत दिसते आणि जे काही आपण प्रोडक्ट अप्लिकेशन त्यावर करतो ते ती लवकर ॲब्झॉर्ब करते आणि त्याचा लवकर आपल्याला रिझल्ट मिळतो. त्यामुळे विंटरमध्ये स्किन किंवा बॉडी एक्सफोलिएशन करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हिवाळ्यामध्येच आपली स्किन किंवा बॉडी जास्त ड्राय होते. डेड स्किन रिमूव्ह करण्यासाठी skin exfoliation is must in winter. आणि तसंही हिवाळ्यामध्ये आपले हात, पाय, कोपरे, गुडघे, टाचा भेगा पडतात, काळे पडतात आणि ब्रेकआउट्स होतात. त्यामुळे वरचेवर एक्सफोलिएशन करणं खूप महत्त्वाचं असते. तर त्यासाठी मी इथे पॅक बनवला आहे. पॅकसाठी मी कॉफी यूज केली आहे. अर्धा चमचा कॉफी घेतली, त्यामध्ये अर्धा चमचा तांदळाचं पीठ, थोडंसं पाणी आणि ॲलोवेरा जेल. हवं असेल तर तुम्ही त्यात तेलाचे दोन तीन थेंबही टाकू शकता. तर छान हातांना स्क्रब करून घेतला, कारण नेहमीपेक्षा हिवाळ्यात आपले हात आणि पाय जास्त ड्राय होतात आणि काळवंडलेले दिसतात. तर मी हाताला छान स्क्रब करून घेतला, त्यानंतर छान वॉश करून पुसूनही घेतलं. तर हात माझे क्लीन झाले आणि जोपर्यंत मी हातांना एक्सफोलिएट करत होते, स्क्रब करत होते, तोपर्यंत मी गरम पाण्यात पाय ठेवले होते, कारण मेनिक्युअर पेडिक्युअरही आपण कितीतरी दिवस होतात करत नाही, तर घरचे घरी अगदी सोप्या पद्धतीने आपण हे करू शकतो. तर पाण्यात मी अगदी थोडंसं शॅम्पू घातलं होतं आणि जवळपास दहा ते पंधरा मिनटं पाय त्यात ठेवले आणि त्यानंतर पायांनाही जो मी पॅक रेडी केला होता तोही छान लावून घेणार आहे. पायांनाही खूप भेगा पडतात, ब्रेकआउट्स होतात, त्यामुळे आपण पायांनाही मॉइश्चर करणं किंवा एक्सफोलिएट करणं खूप गरजेचं असतं. तर हातांना आणि पायांना छानपैकी मी एक्सफोलिएट केलं, अगदी सॉफ्ट दिसत होते पाय, तर खूप मुलायम. आणि ही स्टेप जर आपण प्रत्येक आठवड्याला केली तर कधीच पाय काळवंडलेले दिसणार नाही, भेगा दिसणार नाही. तुम्ही अजूनपर्यंत केलं नसेल तर नक्की ट्राय करा. त्यानंतर फेस वॉश, चौथ्या नंबरची टीप हीच आहे की always use gentle face wash in winter. नेहमी तुम्ही सीझनमध्ये दुसरा फेस वॉश यूज करत असाल, पण हिवाळ्यात मात्र तुम्ही जेंटल फेस वॉशच यूज करा, त्यामुळे स्किन ड्राय होणार नाही. त्यानंतरची सहा नंबरची स्टेप ती म्हणजे फेस पॅक. तर फेस पॅकसाठी मी इथे अर्धा चमचा बेसन घेतलं, त्यानंतर त्यात कर्ड घातलं आहे, अगदी थोडीशी हळद, ही घरची हळद आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त घेतली, पण तुम्ही जर विकत आणलेली असेल तर अगदी चिमूटभर घ्या. त्यात थोडंसं मध घातलं आहे आणि अगदी थोडंसं ॲलोवेरा जेल आणि मी त्यात दोन ते तीन थेंब तेल घालून घेतले. मी इथे पॅराशूट तेल, कोकोनट तेल यूज केलं आहे. तुमच्याकडे जर ऑलिव्ह ऑइल असेल किंवा ॲल्मंड ऑइल असेल तर ते घाला. तर छान फेस वॉश केल्यानंतर वाईप करून घेतला आणि जो फेस पॅक रेडी केला होता तो पूर्ण चेहऱ्याला, कानाला आणि गळ्याला अशा प्रकारे लावून घेणार आहे. स्किन केअर करणं म्हणजे अगदी महागडे प्रॉडक्ट यूज करणं असं अजिबात नाही आहे. आपल्या किचनमध्ये अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्या आपल्यासाठी चांगल्या आहेत आणि त्या आपण यूज करू शकतो. तर कर्डमध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज असतात. हळद आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अँटीऑक्सिडंट्स आहे. हा असा फेस पॅक आहे की जो सगळ्या स्किन टाईपसाठी सूट होऊ शकतो. तर फेस पॅक तर झालाच, त्यानंतर हलक्या हाताने मी थोडा स्क्रबही करून घेतला, म्हणजे चेहऱ्याची जी स्किन आहे तीही एक्सफोलिएट झाली. त्यानंतर कोमट पाणी असेल तर कोमट पाण्याने चेहरा छान स्वच्छ करून घ्या किंवा थंड पाण्याने केला तरीही चांगलं. सहाव्या नंबरची टीप आहे लिप स्क्रब. आपण चेहऱ्याचा स्क्रब केला, पूर्ण बॉडीचा स्क्रब केला, हात जे काळवंडलेले होते तेही स्वच्छ झालेत, पायही छान दिसायला लागलेत, पण आपले ओठही हिवाळ्यामध्ये खूप काळे पडतात, ड्राय होतात, फाटतात, तर त्याचंही स्क्रब करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर इथे मी परत कॉफीचा स्क्रब बनवला आहे. कॉफी घेतली अगदी थोडीशी आणि त्यामध्ये टाकलं आहे मध आणि छानपैकी ओठांना आता स्क्रब करून घेणार आहे, कारण ओठही मुलायम छान गुलाबी दिसण्यासाठी त्यावरही थोडी पॉलिशची गरज असते. तर छान फेस पॅक लावून झाला, स्क्रबही करून झाला आणि स्किन एकदम फ्रेश आणि टवटवीत दिसते आहेत आणि ओठही एकदम मुलायम झाले आहेत. त्यानंतर सातव्या नंबरची टिप आहे don't use hot water for hair wash and bath. खूप थंडी आहे, वातावरण अगदी थंड झालं आहे, तर गरम गरम पाण्याने आंघोळ करायची, हेअर वॉश करायचे, तर असं अजिबात करू नका, त्यामुळे तुम्हालाच नुकसान आहे. केस अगदी ड्राय होतील, स्किन एकदम ड्राय होईल आणि डिहायड्रेट होईल, कारण गरम पाणी ऑलरेडी डिहायड्रेट आणि बॉडीला ड्राय करतं. त्यामुळे कोमट पाण्याचा उपयोग करा, हेअर वॉशही करताना कोमट पाणी यूज करा आणि केस वॉश केल्यानंतर कंडिशन वापरायला अजिबात विसरू नका, कारण त्यामुळेही केस अगदी सॉफ्ट आणि शायनी राहतात. तर आठव्या नंबरची स्टेप, आणि यामध्ये बरेचसे प्रोडक्ट्स मी तुम्हाला सांगणार आहे जे मस्ट प्रॉडक्ट आहे. तर टीप हीच आहे की मस्ट यूज this product. तर सगळ्यात आधी मी टोनर वापरून घेतलं. टोनर जर नसेल तर तुम्ही रोज वॉटर वापरा. त्यानंतर मॉइश्चराईज करायला अजिबात विसरू नका. स्किन मॉइश्चराईज करणं खूप महत्त्वाचं असतं. लिप बाम, आपण लिप छान एक्सफोलिएट करून घेतले, छान स्क्रब करून घेतला तर लिप बाम रोजच्या रोज लावायचा आहे. ऊन नाही आहे त्यामुळे सनस्क्रीन लावून काही फायदा नाही आहे असा अजिबात विचार करायचा नाही. रोजच्या रोज सनस्क्रीन लावलंच पाहिजे. आणि केस धुतल्यानंतर केसांना सीरम लावायला अजिबात विसरू नका, त्यामुळे केस सिल्की आणि शायनी दिसतात आणि फ्रीझी लवकर होणार नाही असं मी अजिबात म्हणणार नाही की तुमचे केस फ्रीझी होणारच नाही, पण जर सीरम लावलं तर लगेचच केस ड्राय किंवा फ्रीझी दिसणार नाही, त्यामुळे सीरमही लावणं तेवढंच गरजेचं आहे.
नवव्या नंबरची स्टेप आहे गेट मॉइश्चराईज your body. चेहऱ्याला तर आपण छान पॅम्पर केलं, मॉइश्चराईज केलं, तसंच अंघोळीनंतर हाताला पायाला मॉइश्चराईज करणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण आपण ऑलरेडी एक्सफोलिएट केलं होतं, त्यानंतर अंघोळीनंतरही त्वचा आपली एक्सफोलिएट होते, त्यामुळे मॉइश्चराईज करणं मस्ट असतं. तर मी हाताला मॉइश्चराईज करून घेतलं आहे. त्यानंतर छान विटामिन डी घेता घेता मी पायालाही मॉइश्चराईज करून घेते आहे. आणि ह्या स्टेप ज्या मी आत्ता तुमच्याशी शेअर केल्या आहेत एक्सफोलिएशनच्या, त्या तुम्ही पूर्ण हिवाळाभर केल्यात तर तुमच्या टाचा कधीच फाटणार नाही, भेगा पडणार नाही किंवा ब्रेकआउट्स होणार नाही. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये मी कुठलंच महागडं प्रोडक्ट यूज केलं नाही आहे, जे तुम्ही आम्ही प्रत्येक हिवाळ्यामध्ये यूज करत असतो तेच केलं आहे. तर आता थोडा वेळ बाल्कनीत बसून विटामिन डी घेणार आहे. आणि ज्या प्रकारे आपण आपल्या बॉडीची केअर करतो, आउटर तर केली आहे आपण, म्हणजे बाहेरून तर आपण छान पॅम्पर केलं आहे आपल्या बॉडीला, पण इनर हायड्रेशनही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात लास्ट आणि शेवटची टिप ती म्हणजे इनर हायड्रेशन. हिवाळ्यामध्ये इंटरनली बॉडी खूप डिहायड्रेटेड होते आणि त्यामुळेच भरपूर पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे. हिवाळ्यात जास्त तहान लागत नाही, पण तरीही दिवसातले सात ते आठ ग्लास मिनिमम वॉटर आपण घ्यायलाच पाहिजे, ज्यामुळे आपली बॉडी इंटरनली हायड्रेटेड राहते. सीझनल फ्रूट्स हेही आपल्या बॉडीला हायड्रेट ठेवण्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि हिवाळ्यामध्ये तर इतके सीझनल फ्रूट्स येतात, प्रत्येक फ्रूट्स आपण खायला पाहिजे, ज्यामुळे आपलाच फायदा होणार आहे. आणि आज मी तुमच्याशी ज्या काही दहा टिप्स सांगितल्या आहेत त्यातली एकूण एक टिप्स अगदी महत्त्वाची आहे. या टिप्स जर तुम्ही वीकली फॉलो केल्या आणि आपल्या बॉडीची काळजी घेतली, हिवाळ्यामध्ये स्पेशली आपल्या बॉडीची जास्त काळजी घेण्याची गरज असते, तर वीकली या गोष्टी नियमितपणे करा आणि हिवाळ्याचा आनंद घ्या असंच मी म्हणेल. कारण या गोष्टी वीकली केल्यात तर हिवाळ्याचा त्रास आपल्याला अजिबात होणार नाही आहे. तर या दहा टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.